हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या आठ वाजलेल्या आहेत आणि आज ना मंगळवार आहे आणि आज अंगारकी संकष्टी आहे. आणि ज्यांना कोणाला ना संकष्टी करायची असते ना त्यांनी ना या अंगारकी संकष्टीपासूनच ना उपास करायचे असतात. आणि इथे ना सकाळचे बघा पाऊस तरी भरपूर आहे, रात्रंदिवस पाऊस होता आणि आत्ता कुठे कमी झालेला आहे. आणि इथे ना छानसं माझं उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून झालं आणि दारात रांगोळी करून झाली. आणि तुम्ही पाहू शकता इथे म्हणा छानशी अशी देवपूजा पण झालेली आहे. आणि सकाळी कसं घाई गडबड असते आणि तुम्ही पाहू शकता बघा छान अशी ना मी निवांत देवपूजा करून ना घेतलं आणि बाहेर उंबरठ्याचं पूजा रांगोळी सगळं सर्व कामं आटोपले मी. कारण मला कसं दहा वाजता किंवा साडेनऊ वाजता मला हजर राहावं लागतं कामावरती आणि म्हणून ना मी सकाळी ना लवकरच उठले होते आज पाच वाजता. कारण संकष्टी म्हटलं ना काहीतरी उपास तपास असला ना फरशी वगैरे पुसून स्वच्छता करून ना आपल्याला सकाळी उठून स्वच्छ स्नान आंघोळ वगैरे करायची असते. आणि इथे बघा हे लक्षातच नव्हतं, आईने ना काल काय केलं होतं की मटकी भिजू घातली होती आणि छानशी किती छान असं मोड आलं आहेत बघा मटकीला, की आज संकष्टी आहे म्हणून आईला माहीत नव्हतं, आईने छान भिजू घातलं होतं आणि खूप छान मोड आलेले आहेत. आणि ते मी सर्व ना फ्रीजमध्ये काढून ठेवले आणि थोडंच ना शौर्यासाठी ना मी इकडे उकळायला घात घातलेलं आहे. कारण त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ आणि हळद टाकून ना आपण शिजून घ्यायचं, म्हणजे खूप म्हणजे खूप छान आणि टेस्टी आपली मटकीची उसळ तयार होते बरं का. आणि इथे बघा तुम्ही पाहू शकताय मी इथे ना शौर्यासाठी मटकीची उसळ बनवायला घेतलेली आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर ना जिरं टाकून घेतलं आणि लसूण टाकलेलं आहे. आणि नंतर ना मटकीची उसळ आणि त्याला शौर्याला ना कांदा घातलेला अजिबात आवडत नाही, म्हणून मी काय करते की लसणाचाच मटकीची उसळ बनवते. आम्हाला बनवायची असेल तर ना मी कांदा घा टाकून ना मटकीची उसळ बनवते, पण लहान मुला मुलांना ना शक्यतो कांदा आवडत नाही. आणि इथे ना मी शौर्यासाठी मटकीची उसळ बनवणे बनवली. आणि आज ना सगळ्यांचीच अंगारकी आहे बरं का, बाबा आणि शौर्य सोडून. आणि माझी अंगारकी संकष्टी आणि शौ आहोंचंही उपवास आहे संकष्टी आणि आईचाही उपवास असतो अंगारकीचा. आणि इथे बघा मी दोन तीन चपात्या बनवून घेतल्या. आणि आज संकष्टी म्हटलं सकाळची आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो. आणि आज मी संकष्टी चतुर्थच्या म्हणजे संकष्टी उपवास असते आणि छानशी अशी पूजा वगैरे झाली ना खरंच मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि इथे जवळपास पण मंदिर पण नाही आहे जावं म्हटलं तरी दर्शनासाठी, कारण मला दहा वाजताच जायचं असतं आणि परत रिटर्न यायला दोन किंवा एक वाजतात, मग दुपारी नकोसं वाटतं. आणि इथे बघा मी दुपारी आलेले आहे जाऊन, मग दुपारी दोन वाजता आले जॉबवरून जाऊन. आणि इथे ना कारण आव्हांना पण शाबू आवडत नाही आणि मलाही शाबू आवडत नाही, म्हणून मी काय केलं की आहोंसाठी नाही तर बटाट्याचा किस बनवते. माझं तरी मी शक्यतो ना फळं खाऊनच मी संकष्टीचा उपवास करते आणि संध्याकाळी ना आपण जेवण करते मी. आणि ते बघा छानसे ते ना मी बटाटे स्वच्छ धुवून घेऊन ना वरची साल काढून किसून घेतलेले आहे. आणि ज्यांना कोणाला ना ब हे आवडत नाही शाबू, त्यांनी नक्की असं ना बटाट्याचा किस करून खावा आणि खरंच खूप छान टेस्टी लागतं बरं का. आणि तुम्ही पहिल्यांदा म्हणसाल की हे काय बनवलं आहे, पण तुम्ही जर खाल्ला ना खरंच नक्की आवडेल तुम्हाला. आणि ते बघा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि पाणी नितळून घेतलेलं आहे बटाट्याचं किस. आणि इथं तेल गरम झाल्यानंतर मी मिरचीचे तुकडे टाकले आणि नंतर ना हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला होता ना तेही ॲड केलं तेलामध्ये आणि एक पाच दहा मिनटं ना असं तेलामध्ये परतून घ्यायचा आणि छानशी अशी ना वाफ काढायची आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आणि नंतर बघा इथं शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि खरंच खूप भारी आणि टेस्टी लागतो बरं का. आणि इथे ना आपला बटाट्याचा किस रेडी झालेला आहे. आणि आता चला आहोंना देते गरमागरम खायला. आणि गरमागरम खायला खरंच खूप भन्नाट लागतो. आणि ते बघा आहो आहोंना दिलेलं आहे मी बटाट्याचा किस खाण्यासाठी आणि त्यांनी म्हणत ते खूप म्हणजे खूप छान झालेला आहे, मला आवडला. मग त्यांना दिलं आणि मीही ना ॲपल आणि केळी होते तेही खाऊन घेतलं. आणि सकाळी कसं घाई गडबड भरपूर असते, आपण कसं स्वच्छ क्लीन झाडू वगैरे मारत नसतो. आणि इथे बघा मी इथे ना काय केलं की सर्व सोफा वगैरे इकडे तिकडे सरकून आणि सगळे सोफ्यावरचं ना कवर वगैरे झटकून ना मी झाडू मारायला घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय आता ना दुपारच्या दोन वाजलेल्या आहेत आणि म्हटलं आता चला सगळं झाडू वगैरे मारून घेऊया, कारण सोफ्याखाली कसं मच्छर वगैरे भरपूर असं बसलेलं असतात, दिवस संध्याकाळी ते चावतात. आणि मी कसं करते ना शक्यतो ना दुपारीच ना असं सोफा वगैरे सरकून टेबल आणि कपाट वगैरे सरकूनच मी झाडू मारत असते. आणि खरंच असं स्वच्छ केलं ना आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी लाभते आणि मच्छर वगैरे घरात पण येणार नाहीत. आणि सारखी साफसफाई करायची जेणेकरून आपल्याला हे घाण वाटणार नाही आणि आपलं काम ना एका तासाचं काम ना पाच दहा मिनटात होतं. डेली जर असं आपण स्वच्छता केली तर ना हॉल म्हणजे घरातल्या प्रत्येक गोष्टीची. आणि त्यांना झाडू वगैरे मारून घेतला. आणि आता शौर्य कसं अडीच वाजता स्कूलला स्कूलवरून येतो आणि सकाळी ना नऊ वाजता स्कूलला जातो. आणि शौर्य येईपर्यंत म्हटलं की चला आपल्याला कसं मुलं स्कूलवरून येत असेल ना खरंच खूप उत्सुकता असते की मुलं कधी येणार, मुलं कधी येणार. आणि सकाळी जाताना एक टेन्शन असतं की मुलांना स्कूलला लवकरच पाठवणे, वेळेच्या आत पाठवणं. आणि प्रत्येक स्त्रियांचं असंच होतं बरं का माझ्यासारखं. आणि इथे बघा मी सोफा वगैरे सरकून व्यवस्थित झाडू पण मारून घेतला. आणि आता ना शौर्य अडीच वाजता येतो, त्यांना आल्यानंतर शौर्य आल्यानंतर त्याचे कपडे वगैरे चेंज करायचे आणि त्याला फ्रेश वगैरे हातपाय तोंड धुवून ना मग त्याला क चेंजेस वगैरे कपडे वगैरे चेंज करायचा. आणि खरंच असं केलं ना मुलं खूप फ्रेश राहतात. आणि शाळा स्कूलमध्ये कसं ना ते खेळायला असतात आणि आपण त्यांना आल्यानंतर हँडवॉश वगैरे करून ना स्वच्छ हे करून मगच त्यांना कपडे वगैरे घालायचे. आणि नंतर शौर्य आलं, आम्ही त्याला आवरलं, सगळं केलं आणि नंतर बघा डायरेक्टच मी सायंकाळी सहा वाजता व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आई ते ना कणिक मळायला घेतलेलं आहेत. आई नेहमी मला मदत करतात बरं का. आणि बऱ्याच दिवसांनी आज पनीरची भाजी बनवायला घेतलेली आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता बघा, कांदा, टमॅटो आणि पनीर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट घालायची असेल तर घालायची, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ला आणि धनेपूड, मीठ, कोथिंबीर सर्व साहित्य घ्यायचं. आणि इथे बघा मी पावशेर ना पनीर आणलं होतं, मी त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि छोटे छोटे असे पीसेस करून घ्यायचे या पनीरचे. आणि छोटे छोटे पीसेस का करायचे की म्हणजे तळायला व्यवस्थित येतं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना माझे सगळे ना पनीर कट करून झाले. आणि इथे मी कढई गरम झाल्यानंतर ना दोन चमचे तेल टाकून घेतलं आणि तेल जरा थोडंसं गरम झालं ना आणि इथे ना मी पनीरचे काप ना तळून घेते. आणि तुम्ही पाहू शकताय त्या दुसऱ्या शेगडीवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण जेणेकरून असल्या भाज्यांना ना आपण गरमच पाणी वापरायचं, त्याच्यामुळे ना खरंच भन्नाट चव येते. आणि ते माझे ना सर्व असे मी पनीर पनीर तळून घेतले. मग मी आता काय करते की सर्व पनीर तळून घेतल्यानंतर ना टमॅटो आणि कांदा ना मिक्सरला लावून घेते. नाही तर काही जण काय करतात तेलामध्येच तळून म्हणजे तेलामध्येच फोडणी देतात लस कांदा आणि टमॅटोला अशीच. पण मी कसं थोडासा मोठा काप केलेला आहे म्हणून मी आता मिक्सरला वाटून घेते. आणि ते धनेपूड वगैरे घेतलं आणि थोडेच मटार होते वाटाणे, मग तेवढेच घेतलेलं आहे. आणि अगोदर ना कांदा आणि टमॅटो पण ना मी थोडंसं तेल टाकून कढईमध्ये भाजून घेतलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकताय बघा टमॅटो पण राहिलेले आहेत, एक दोन टमाटा आणि तीन कांदे घेतलेले आहेत, कारण जास्तीचं आंबट होईल भाजी म्हणून. आता मी खूप दिवसांनी पनीरची भाजी बनवते बरं का, नाही म्हटले तरी अगोदर ना माझं लग्न झाल्या वेळेस ना म्हणजे दोन तीन वर्ष सलग बनवायची मी पनीरची भाजी आणि इतकी आवडायची ना खरंच अजून खावीशी वाटायची. पण नंतर ना एक तीन चार वर्ष झालं मी पनीरची भाजी घरी बनवलीच नाही. तर चला आज मी पनीरची भाजी ते बनवायला घेतलेली आहे. तेल गरम झालं आणि याच्यामध्ये ना तेजपत्ता टाकून घेतला आणि नंतर ना थोडेसे दोन काळी मिरी आणि दालचिनीचा तुकडा टाकायचा. दालचिनी टाकल्यामुळे ना आपलं पोट साफ होतं, म्हणून आपण असल्या भाज्यामध्ये ना दालचिनीचे एक तुकडा टाकायचा. आणि इथे बघा मी मिक्सरला वाटून घेतलं होतं टमॅटो आणि कांदा आणि लसूण कोथिंबीर हे ॲड केलं. आणि जास्त मी आलं टाकणार नाही ह्याच्यामध्ये, कारण शौर्य खाणार आहे म्हणून मी इथे आल्याची पेस्ट टाकलेली नाही. आणि ते ह्याच्यामध्ये ना थोडंसं हळद पण टाकायचं आणि लाल तिखट आणि धनेपूड, गरम मसाला व मीठ घा टाकायचं. पण मी शक्यतो ना धनेपूड माझ्याकडं नव्हतं आणि गरम मसाला पण मी टाकला नाही, फक्त पनीर मसाला आणि बॅडगीचं तिखट टाकलं. आणि एक पाच दहा मिनटं ना मी तेलामध्येच असं ना मसाला परतून घेतला आणि जेणेकरून ना या कढईमध्ये ना असं तेल जर पसरलं नाही मसाल्याला तर आपला मसाला तयार झाला म्हणून असं समजायचं. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे मी मटार पण ॲड केलेला आहे आणि खूप साधी आणि सोपी अशी रेसिपी बनवलेली आहे बरं का मी आपल्या घरच्या साहित्यामध्ये असलेलं. आणि इथे बघा मी थोडंसं गरम पाणी केलं होतं ना ते ॲड केलं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि नंतर ना पनीरचे तुकडे ॲड केले आणि तुम्ही पाहू शकता एक दहा मिनटं आपण उकळी काढायची आणि पनीर तळल्यामुळे ना लगेच आपली भाजी रेडी होते आणि खरंच खूप भारी आणि टेस्टी अशी पनीरची भाजी बनलेली आहे बरं का. आणि नंतर ना आपण थोडीशी हवा असेल तर ना आपण कोथिंबीर पसरून मग गॅस बंद करायचा. आणि इथे मी कणिक मळून ठेवली होती पनीरची भाजी बनवायच्या आधी, चपात्याही बनवल्या. आणि आज ना नऊ वाजता चंद्र होता आणि नऊ वाजून सोळा मिनिटांनी का नऊ वाजून नऊ मिनिटांनी चंद्र होता, म्हणून मी इथे ना बघा दिवाबत्ती करून घेतली आणि अगोदर सहा वाजताही दिवाबत्ती झाली माझी. आणि नंतर नाही तर बाप्पांसाठी मी ब हे बनवलेलं आहे मोदक अकरा आणि एखाद्या वेळेस एकवीस बनवते आणि अकराही बनवते. आणि छानशी त्यांना धूप दीप आरती करून घेतली गणपती बाप्पाची सुख करता वगैरे. आणि खरंच खूप छान वाटतं बरं का, माझी तरी संकष्टी नेहमी असते. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी ना नैवेद्य पण दाखवला. दीपम दीपम निवेदम समर्पयामी, दीपम दीपम निवेदय समर्पयामी असं तीन वेळा म्हणून आपण ना पाणी शिंपडून नैवेद्य दाखवायचा असतो बरं का. आणि आता ना बाहेर पाऊसच आहे आणि गेल्या संकष्टीला पण पाऊस होता आणि ह्या संकष्टीला पण पाऊस आहे बरं का. वरती रिमझिम पाऊस येतोय आणि ते आम्ही चंद्राला पूजा करायला आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता आई पण आलेले आहेत आणि चंद्राची पूजा झाली आणि इथे तुळशीजवळही नैवेद्य ठेवला आणि नंतर ना इथेही नैवेद्य दाखवलं, आरती वगैरे करून घेतली आणि शौर्य पण झोपी गेलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतं. आणि बघा मोदक खूप छान झालेले आहेत, आईने बनवले आहेत बरं का मोदक. मी पनीरची भाजी आणि स्वयंपाक करेपर्यंत आईने छानसे असे ना कळ्याचे मोदक बनवले आहेत, खूप भारी करतात बरं का आई अशा. आणि चला आणि आमचं आता जेवणं वगैरे झाली आणि जेवण झाल्यानंतर मी लगेच भांडेही घासायला घेतलं, पण जेवताना ना व्हिडिओ शूट करायचा राहून जातो बरं का दररोज. आणि मी असं ठरवते की जेवताना थोडंसं शूट करावं, पण ते लक्षातच राहत नाही. आमची जेवणं वगैरे झाली आणि जेवणं झाल्यानंतर मी लगेच भांडेही घासायला घेतले आणि शक्यतो ना आम्ही रात्रीच भांडी घासतो. आणि तुम्ही पाहू शकता इथं मी वरच्या रूममध्ये नेण्यासाठी पाण्याची बॉटल भरते. आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे म्हणून मी इथेच ना व्हिडिओचा एंड करते. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.